शिक्षण घेणे हे असते खूप मोलाचे. माध्यमांचा हट्ट ठरवत नाही हो अस्तित्व भविष्याचे. साऱ्या बाजूने नीट विचार करूनच असते माध्यम ठरवायचे. आपल्या मुलांच्या क्षमतेची बाजू महत्वाची असते, लक्षात हे जरूर ठेवायचे. शैक्षणिक केंद्र कुठले असावे हेही पालकांनी स्वतः विचार करून ठरवायचे. गरज नाही हो दुसऱ्यांनी निवडले म्हणून आपणही तेच स्वीकारायचे. वेळ आली आहे हा वेडेपणा आता पटकन थांबवायचे. ध्यानात असू द्या, माध्यम नाही, योग्य अध्ययन करणे हेच खरे आहे महत्वाचे. बाकी सारा वेडेपणा थोडा बाजूलाच ठेवायचे. अभ्यासू विद्यार्थ्यांना सांगायची गरज नसते हो भविष्यात कसे पुढे जायचे. पालकांनी मात्र आठवणीने हे ध्यानात आणि मनात लिहून ठेवायचे. शैक्षणिक माध्यम आणि केंद्राचा हट्ट आता सारे विसरायचे. खरंच आता सारेच विसरायचे.